जगातली सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांकडे बोट दाखवणे. पण जेव्हा स्वतःकडे बोट दाखवण्याची व स्वतःची चूक मान्य करण्याची वेळ येते तेव्हा मात्र माणसाला खूपच कठीण वाटत असते. माणसाच्या जीवनात विश्वास आणि शंका या दोन भिन्न टोकाच्या गोष्टी आहेत. माणसाच्या मनातील विश्वास हा पर्वतालाही हलवण्याची ताकद ठेवतो, तर माणसाच्या मनातील शंका ही माणसासमोर पर्वत उभा केल्याशिवाय राहत नाही. आयुष्याचे सगळेच निर्णय जर नशिबावर किंवा आयुष्यावर सोडून दिले तर फक्त माणसाला जिवंत राहता येतं, पण जगता येत नाही. आयुष्यात कधीच कोणत्याही गोष्टीचा गर्व कधी करू नका, कारण उमलायला सुरुवात झालेल्या फुलांनाही माहीत नसतं की आपण सुंदरतेमुळे मंदिरात जाणार आहोत की जागीच सुकून जाणार आहोत. आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात त्यांचा स्वीकार करून त्या प्रवाहाबरोबर जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं म्हणजेच आपण आतून पॉझिटिव्ह असण्याचे उत्तम उदाहरणच आहे. वेळ हळूहळू जखमा भरून काढते हे काही अंशी खरं आहे, पण ज्या व्यक्तीमुळे आपल्याला जखम झाली किंवा त्रास झाला ती व्यक्ती जर अचानक आपल्यासमोर आली तर पूर्वीच्या जखमा पुन्हा ताज्या होतात, हेही तितकंच खरं आहे. जीवनात कितीही वेदना असल्या आणि तरीही त्या वेदनेसह ज्याला खळखळून हसता येते त्याच्यासारखा दुसरा कोणी जादूगार असू शकत नाही. नाती ही फक्त रक्ताचीच नसतात, तर नाती ही जाणीवांची देखील असतात. जाणीव असेल तर परक्या व्यक्तीही आपल्या होतात, पण जर नात्यांची जाणीवच नसेल तर काही व्यक्ती आपल्या असूनही परक्यासारख्या वागतात. काहीतरी नवीन उभं करायला जिद्द आणि धाडस लागते, पण उभं केलेलं साम्राज्य मोडकळीस आणण्यासाठी काही धूर्त आणि स्वार्थी लोकांमुळे ते सहज होते. म्हणून धूर्त आणि स्वार्थी लोकांपासून होता होईल एवढे लांबच राहावे. ज्या लोकांनी गोड बोलून आपल्याला पूर्वी फसवलेलं आहे त्या लोकांना पुन्हा आपल्या आयुष्यात स्थान देणे म्हणजे मूर्खपणाच असतो. लहानपणी रिकाम्या जागा भरा हा प्रश्न खूप सोपा वाटायचा, पण मोठं झाल्यानंतर काही अनुभव माणसाला असे मिळतात की काही रिकाम्या जागा या रिकाम्या राहिलेल्याच बऱ्या असतात, त्या कधीच भरू नये असं वाटतं. चेहऱ्यावर कोणतेही भाव न दाखवता वावरणारी माणसं ही दिसायला खूपच शांत दिसतात, पण त्यांच्या हृदयात अथांग समुद्र हा खवळलेला असतो. पण ते आपल्या वागणुकीतून कधीच दुसऱ्याला ते जाणवू देत नाहीत, आपल्यामुळे कुणालाही त्रास होऊ नये म्हणून. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.